गुड इव्हिनिंग सर्वांना. तर सर्वजण कोमल माऊच्या लग्नासाठी घरी आलेले होते. सर्वजण व्हिडिओमध्ये येण्यासाठी खूप एक्सायटेड होते, तर सर्वजण हाय करत होते. जेवणामध्ये व्हेज बिर्याणीचा बेत होता, सोबत पापड तळलेले होते. सर्वजण जेवण करत होते. जेवण झाल्यावरती सर्वजण मेहंदी काढत बसलेले होते. तर श्रीकारचं म्हणणं होतं की मी पण मेहंदी काढावी, म्हणून तो सारखा कोन घेऊन मध्ये मध्ये करत होता. दुसऱ्या दिवशी सगळे आवरून आम्ही कोमल माऊच्या लग्नासाठी गेलो. तर तिथे मम्मी, पप्पा, माझे फोटोशूट चालू होतं. त्यानंतर ना तिथे दीदी, दादा, आत्या, मामा, मावशी, काका, आजी, बाबा हे सर्वजण आम्ही फॅमिली फोटो काढत होतो. आमचे फोटोग्राफर पण हाय करत होते. त्यानंतर ना परत लेडीज स्पेशल फोटोशूट झालं. आमचा दादा व्हिडिओ घेताना फोन खूप हलवत होता. फोटो काढून झाल्यावरती आम्ही आलो होतो थोडीशी पेटपूजा करायला. तर सगळे आमच्या आधीच आलेले आणि आत्तू येऊन आम्हाला हाय करत होती. तेथे काव्या दीदी पण होती. नंतर ना आम्ही संध्याकाळी लग्नाला आलो. तर मला सांगितलं होतं की झालीवरती लक्ष ठेवायला, म्हणून मी कोणालाच हात लावून देत नव्हतो. अशा प्रकारे आमच्या माऊची झाल होती. मी झालीवरती लक्ष देत होतो, तर सर्वजण गप्पा मारत बसलेले होते आणि बाबांना त्यांचा जुना मित्र भेटला होता, तर त्यांच्या गप्पा चालू होत्या. तर बाकीचे सर्वही एकदम निवांत बसलेले होते आणि आमची दीदी वरती चांदूमामाचे फोटो काढत होती. माझ्या सर्व काकी फोटो काढत आहेत आणि कोमल माऊचा विधी चालू आहे. इथे वरती कोमल माऊचा विधी चालू आहे. तर माझ्या मम्मी पप्पाचे काय फोटो काढायचे संपत नाही, ते फोटो काढत आहेत. काका पोज सांगत आहेत, तर मला एका फोटोग्राफरकडे देऊन ते दोघं फोटो. आम्ही घरी आलो. बाय, शुभरात्री सर्वांना.